सुप्रसिद्ध कथाकार मोरारी बापू यांच्या मुखातून श्रीरामचरितमानस कथेचं निरूपण ऐकण्याची सुसंधी नाशिककरांना प्राप्त झाली आहे. सिटी सेंटर मॉलजवळील ठक्कर डोम येथे पाच ते तेरा सप्टेंबर रोजी दररोज सकाळी साडेनऊ ते दीड पर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. मोरारी बापूंची ही सातशे एकसष्टावी कथा आहे. शहराच्या विविध भागातून ठक्कर डोमपर्यंत भाविकांसाठी मोफत सुविधा तसेच महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. सिंहस्थ पर्वणीनिमित्त मोरारी बापूंचं नाशकात बारा वर्षांनी आगमन होतंय. नाशिककरांनी कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन रामकथा समितीचे आयोजक नरेंद्र ठक्कर यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
वयाच्या चौदाव्या वर्षापासून कथा करताय. ग्रामीण पेठ रोड, दिंडोरी रोड इथून बसेसची व्यवस्था केलेली आहे. रोज सकाळी नऊ ते दीड वाजेपर्यंत बापूंची कथा असणार आहे, नंतर महाप्रसाद असणार आहे. सगळ्या गोष्टी निशुल्क आहे, कोणाहीकडनं कुठलंही डोनेशन घेतलेलं नाही. बापूंचं नाशिकसाठी एक वेगळं प्रेम आहे. रामाचं ठिकाणा आपलं रामाचं वनवास झालेला इथं नाशिकला. बापूंची इच्छा नाशिकसाठी आणि नाशिककरांनी आपल्याला भरभरून प्रेम दिलेले आहे. यांची टीम माझ्याकडे दहा दिवसापासून आले. जवळजवळ पंच्याऐंशी व्हॉलेंटियर्स स्वतःहून सुमोटो काम करायला तयार झालेत, अजूनही येत आहेत. वेगळ्या वेगळ्या दहा ते बारा आम्ही कमिटी केलेल्या आहेत. भोजन कमिटी, स्वागत कमिटी, ट्रान्सपोर्ट कमिटी, साफसफाई कमिटी आणि ग्रामीणमधनं जास्तीत जास्त लोक यावे त्यासाठी आम्ही ग्रामीणलाही प्रचार केलेला आहे. शाळा कॉलेजमध्ये पण निरोप दिलेला आहे, त्यांना पण बसेसची काही व्यवस्था आम्ही करून देणार आहोत, जीपची काही व्यवस्था करून देणार आहोत. तारखेला तेरा तारखेपर्यंत आहे. पाच तारखेला संध्याकाळी पाच ते सात आहे. सहा तारखेपासून रोज सकाळी साडेनऊ ते दीड आणि महाप्रसाद आणि कथा ही संपूर्ण हिंदीमध्ये आहे.
या पत्रकार परिषदेस प्रदीप जिंदाल, अजय जोशी, प्रवीणभाई जभा, बाबूभाई पटेल, महेश जोशी, मुकेश चोथानी आदी उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नाशिक.